नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी पन्नास smart kitchen tips. Tip number एक, उपवासाची साबुदाणा खिचडी बनवताना आपण जेव्हा तेलात बटाटे मिरची परततो त्याच वेळेस दाण्याचा कूट जाडसर करून परतावा, याने साबुदाणा खिचडी चविष्ट होते. टिप नंबर दोन, पुरणपोळी बनवण्यासाठी कढईमध्ये पुरण परतताना कढईच्या तळाला थोडेसे तूप लावा, यामुळे पुरण कढईला चिकटणार नाही. टिप नंबर तीन, छातीत दुखत असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर लिंबू सरबत घ्यावे. टिप नंबर चार, कांजण्यांचे काळे डाग घालवण्यासाठी कडुलिंबाची हिरवी पाने बारीक करून ज्या ठिकाणी कांजण्यांचे डाग पडलेले आहेत त्या ठिकाणी लावावे, त्यामुळे डाग लवकर जातात. टिप नंबर पाच, जाम बनवण्यापूर्वी भांड्याला आतून थोडेसे लोणी किंवा तूप लावा, म्हणजे जाम तळाला लागणार नाही. टिप नंबर सहा, गुळाची पोळी करताना पोळ्या खूप जाड किंवा फार पातळ नसाव्यात. फार पातळ झाल्यास आतील सारण तव्याला चिकटण्याची शक्यता असते. टिप नंबर सात, बाजरीची भाकरी करताना मोडत असेल तर त्यामध्ये थोडे गव्हाचे पीठ मिक्स करा, त्यामुळे भाकरी मोडणार नाही. टिप नंबर आठ, पोळी जास्त वेळ मऊ ठेवायची असेल तर पोळी बनवून झाल्यावर गरम पोळी असतानाच त्यावर थोडेसे तूप लावा, त्यामुळे संध्याकाळपर्यंत पोळी नरम राहते. टिप नंबर नऊ, डोसे बनवताना त्यामध्ये थोडेसे साबुदाणा मिक्सरला वाटून त्याचे पीठ घाला, त्यामुळे डोसे छान कुरकुरीत येतात. टिप नंबर दहा, पनीरची भाजी चविष्ट होण्यासाठी भाजी बनवून झाल्यावर त्यावर एक चमचा साजूक तूप टाकावे, भाजी खायला एकदम छान लागते. टिप नंबर अकरा, घरातील कोणताही पंखा स्वच्छ करायचा असेल तर कापडावर थोडेसे पेट्रोल टाकून त्याने फॅन पुसा, त्यामुळे फॅन छान स्वच्छ होतो. टिप नंबर बारा, संध्याकाळच्या वेळेस कोणालाही मीठ देऊ नये, यामुळे घरात गरिबी येते. टिप नंबर तेरा, आपल्या स्वयंपाकघरातील मीठ किंवा पीठ कधीच संपू देऊ नये. टिप नंबर चौदा, सुके खोबरे छान बारीक कापता यावे म्हणून खोबरे कापण्यापूर्वी पंधरा मिनिटे गरम पाण्यात भिजत घाला, यामुळे खोबरे नरम होते आणि पटकन कापता किंवा चिरता येते. टिप नंबर पंधरा, कंबरदुखी कायमची दूर करायची असेल तर खारकेची पावडर दुधात उकळून सकाळी उपाशीपोटी घ्यावी, एक महिन्यातच कंबरदुखीवर आराम येतो.
टीप नंबर सोळा, भाजी किंवा भातात मीठ जास्त झाल्यास त्यात अखंड सुपारी भरड करून टाकावी. सुपारी मीठ शोषून घेते. टीप नंबर सतरा, इडली डोशासाठी डाळ तांदूळ भिजवताना त्यामध्ये एक चमचा मेथीदाणे भिजत टाकावे. यामुळे इडली डोसा छान हलका होतो. टीप नंबर अठरा, बऱ्याच वेळा फुलकोबी सारख्याच पत्ताकोबीमध्ये देखील बारीक अळ्या असतात, म्हणून पत्ताकोबी चिरून झाल्यावर पाण्यात एक चमचा हळद टाकून दहा मिनिटे ठेवावी. टीप नंबर एकोणावीस, बऱ्याच वेळा आपण मिठाच्या डब्यात स्टीलचा चमचा ठेवतो आणि मिठामुळे चमच्याला गंज चढतो, म्हणून मिठाच्या डब्यात प्लास्टिकचा चमचा ठेवावा. टीप नंबर वीस, बऱ्याच वेळा किचनची बेसिन चिकट होते, बेसिनचा वास येतो, तसेच बेसिन ब्लॉक देखील होते. अशा वेळेस बेसिनमध्ये दोन तीन चमचे खाण्याचा सोडा आणि थोडेसे मीठ टाकून त्यावर हलकेसे गरम पाणी ओतल्यावर बेसिनमध्ये साठलेली घाण निघून जाते आणि पाईपसुद्धा स्वच्छ होतो. टीप नंबर एकवीस, सतत वापरून वापरून कैचीची धार कमी होते. अशा वेळेला कैचीने ॲल्युमिनियम फॉईल पेपरचे बारीक बारीक तुक-, तुकडे कापा, त्यामुळे धार पुन्हा तेज होईल. टीप नंबर बावीस, लाल मिरचीचा जास्त वापर केल्यामुळे डोळ्यांना आणि मेंदूला हानी पोहोचू शकते. टीप नंबर तेवीस, कोणतीही रस्सा भाजी करताना थोडा शेंगदाण्याचा कूट घातल्यास भाजी छान चविष्ट आणि दाटसर होते. टीप नंबर चोवीस, मसाले भात बनवताना त्यामध्ये चमचाभर दही घातल्यास मसाले भात छान आंबट तिखट चवीचा होतो. टीप नंबर पंचवीस, मटण लवकर शिजण्यासाठी त्यात कच्च्या पपईचा थोडासा तुकडा टाकावा, यामुळे मटण मऊ आणि लवकर शिजते. टीप नंबर सव्वीस, लाल सुकलेल्या मिरच्या स्टोअर करण्यासाठी छान उन्हात कडक वाळवून काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीत ठेवावे, त्यामुळे मिरच्या हिवाळ्यात तसेच पावसाळ्यात देखील वातड होत नाहीत. टीप नंबर सत्तावीस, टोमॅटो कापताना सुरीला थोडे तेल लावल्यास टोमॅटो पटकन कापले जातात. टीप नंबर अठ्ठावीस, स्वयंपाकघरात जास्तीचा उजेड येणे महत्त्वाचे असते, म्हणूनच किचनमधल्या भिंतींना शक्यतो फिकट किंवा लाईट कलर द्यावा. टीप नंबर एकोणतीस, कोकम सरबत जर उरले असेल आणि वापरले जात नसेल तर त्यामध्ये थोडेसे नारळाचे दूध घालून झटपट कोकमचा सार बनवता येतो. हा सार चवीला देखील खूप छान लागतो. टीप नंबर तीस, जर वारंवार बद्धकोष्ठता होत असेल तर बद्धकोष्ठता असलेल्या व्यक्तींनी चपात्या बनवताना पिठामध्ये एक चमचा एरंडेल तेल घालून कणिक मळून त्या कणकेच्या चपात्या बनवाव्यात आणि त्या चपात्या खाव्यात. असे केल्यास बद्धकोष्ठता हळूहळू कमी होते, कारण एरंडेल तेल गरम असते. टीप नंबर बत्तीस, जेव्हा बाजारात कोथिंबीर स्वस्त असते त्यावेळेस जास्तीची कोथिंबीर आणून उन्हामध्ये वाळवून कोथिंबीर साठवून ठेवावी. जेव्हा आपल्या घरात ताजी कोथिंबीर शिल्लक नसेल त्यावेळेस आपण ही साठवलेली कोथिंबीर वापरू शकतो. टीप नंबर तेहतीस, चिंच, आमसूल किंवा कोकम काचेच्या बरणीत ठेवावेत, लोखंडाच्या किंवा पत्र्याच्या डब्यामध्ये ठेवू नये. टीप नंबर चौतीस, तीळ भाजताना जाड तळ असलेले तवा किंवा कढई वापरावी. तसेच तीळ नेहमी मंद गॅसवर भाजावी, म्हणजे तीळ लवकर करपून काळपट होत नाही आणि छान भाजली जाते. टीप नंबर पस्तीस, तिळाची चिक्की अजून चविष्ट बनवण्यासाठी त्यामध्ये तीळसोबतच थोडेसे खोबरे, शेंगदाणे तसेच आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आणि थोडेसे तूप, वेलची पावडर घालून तिळाची चिक्की बनवा. नेहमीपेक्षा ही चिक्की अधिक चविष्ट लागेल. टीप नंबर छत्तीस, कोणतेही सार किंवा सूप बनवताना त्यामध्ये दोन ते तीन थेंब लिंबाचा रस टाका. सार किंवा सूपचा स्वाद अजून वाढतो. टीप नंबर सदोतीस, आल्याची वरची साल फेकून न देता धुवून वाळवून चहा पावडरमध्ये मिसळावे. यामुळे चहाची चव आणखीनच वाढेल. टीप नंबर अडोतीस, घरच्या घरी पनीर बनवलेले असेल तर पनीर वापरण्याआधी पंधरा ते वीस मिनिटे पनीर फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे आपल्याला पनीर हव्या त्या आकारामध्ये कापता येते. टीप नंबर एकोणचाळीस, जिरे भाजून त्याची पावडर करून ठेवावी. ऐन वेळेस जेव्हा घरात जिरे शिल्लक नसेल अशा वेळेस भाजी किंवा कोणत्याही पदार्थामध्ये जिऱ्याऐवजी ही जिऱ्याची पावडर वापरता येते. टीप नंबर चाळीस, कोणतेही सूप बनवताना त्यामध्ये पनीरचा छोटा तुकडा किसून टाकल्यास सूपची चव अजून वाढते. टीप नंबर एक्केचाळीस, काळे हरभरे भिजवून किंवा थोडेसे वाफवून खाल्ल्याने शरीरातील दुबळेपणा कमी होतो, म्हणजेच त्यामुळे वजन वाढते. टीप नंबर बेचाळीस, तुम्हाला देखील वारंवार भूक न लागण्याची समस्या असेल तर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये थोडी काळी मिरी, सेंधव मीठ, लिंबाचा रस आणि थोडासा आल्याचा रस मिसळून प्या. यामुळे खुलून भूक लागते. जोपर्यंत खुलून भूक लागत नाही तोपर्यंत हा उपाय करत राहावा. टीप नंबर त्रेचाळीस, छातीत जळजळ होत असताना लस्सीचे सेवन करावे. यामुळे छातीतील जळजळ, ॲसिडिटी कमी होते. टीप नंबर चौवेचाळीस, एखाद्या वेळेस खूप कमी भूक असते पण काहीतरी खायची इच्छा होत असेल तर अशा वेळेस मुरमुऱ्यांची भेळ किंवा लाया करून खाव्यात. या पचायला हलक्या असतात तसेच आपले पाचन देखील खराब होत नाही. टीप नंबर पंचेचाळीस, चेहऱ्यावर दररोज थोडेसे दही लावल्याने चेहऱ्याचा रंग हळूहळू साफ व्हायला लागतो. टीप नंबर शेहेचाळीस, जर तुम्हाला भात मोकळा यावा असं वाटत असेल तर शक्यतो झाकणाशिवाय म्हणजेच पातेल्यात किंवा कढईत कुकर न वापरता भात शिजवा.
टिप नंबर सत्तेचाळीस, कटलेट किंवा पॅटीस नीट वळवले जात नसतील तर एक दोन ब्रेड मिक्सरमध्ये बारीक करून कटलेटच्या मिश्रणात टाका आणि पाच ते दहा मिनिटांनी कटलेट करा. यामुळे कटलेट छान वळवता येतात. टिप नंबर अठ्ठेचाळीस, कोणतीही डिश जर आपल्याला गार्निशिंग करायची असेल तर त्यासाठी लागणारे भाज्या, फळे किंवा ड्रायफ्रूट्स आधीपासूनच कट करून ठेवू नये, त्यामुळे त्या टवटवीत राहत नाहीत. म्हणून ज्या वेळेस तुम्हाला लागेल त्याच वेळेस ऐनवेळी कट करा. यामुळे तुम्ही गार्निश केलेली डिश छान दिसेल. टिप नंबर एकोणपन्नास, उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी एकदाच खूप जास्तीचे जेवण करू नये. यामुळे पचनक्रियेवर लोड येऊन पचनक्रिया बिघडते. म्हणून थोडे थोडे आणि हलके अन्न घेत राहावे. टिप नंबर पन्नास, नेहमी एकाच प्रकारचे सूप करून खाण्यापेक्षा कधी कधी भरपूर भाज्या घालून व्हेजिटेबल सूप किंवा कडधान्यांचे सूप करावे. यामुळे शरीराला पूर्ण न्यूट्रिशन मिळेल आणि वेगवेगळे चवीचे सूप देखील तयार होतील. टिप नंबर एक्कावन्न, खूप जाम सर्दी झाली असेल तर अशा वेळेस ऊस किंवा ऊसाचा रस पिऊ नये, त्यामुळे सर्दी आणि कफ पहिलेपेक्षा अजून वाढतो. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसेच अशाच नवनवीन किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.